Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
अभिनव ज्ञानमंदिर कनिष्ठ महाविद्यालयात पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. विजय मोरे सर अभिनव आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. अभिनव ज्ञानमंदिर कनिष्ठ महाविद्यालयात आयोजित वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात पार पडला. या समारंभात विद्यार्थ्यांच्या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीचा गौरव करण्यात आला. दहावी आणि बारावीच्या परीक्षेत प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांसह वेगवेगळ्या विषयांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. वार्षिक स्नेहसंमेलनाद्वारे या आयोजित क्रीडा स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना सुद्धा सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संविधान दालन, ग्रंथ दालन, विज्ञान दालन, चित्रकला दालन, रांगोळी दालन यांचं उद्घाटन मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं आणि यावेळी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे विशेष कौतुक करण्यात आले. या समारंभात विजय दामू मोरे सर यांना अभिनव आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरवण्यात आलं. संस्थेच्या मुख्याध्यापकांच्या संकल्पनेतून सुरू झालेले या पुरस्कारासाठी मोरे सर यांची निवड करण्यात आली. त्यांनी सामाजिक कार्यात घेतलेला सक्रिय सहभाग, नाट्य महोत्सवात सचिव व अध्यक्ष म्हणून केलेलं काम, तसेच शालेय कर्मचाऱ्यांच्या सहकारी पतसंस्थेचे नेतृत्व करताना केलेले उपक्रम यांचा विशेष उल्लेख करण्यात आला. मोरे सर यांनी माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्याचे यशस्वी आयोजन करून संस्थेला आर्थिकदृष्ट्या भक्कम करण्यासाठी मोलाचे योगदान दिलं. त्यांच्या या समर्पित कार्यामुळे त्यांना अभिनव आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर अभिनव ज्ञानमंदिर संस्थेचे खजिनदार पद्माकर गांगल, प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले सामाजिक कार्यकर्ते विजय हरिश्चंद्रे, संस्था सह खजिनदार श्रीकांत ओक, शालेय समिती अध्यक्ष विनायक चितळे, संस्था सदस्य रवींद्र खराडे, संस्था सदस्य चंद्रकांत कुडेसर, शालेय समिती सदस्य आशुतोष कुलकर्णी, मुख्याध्यापक डी एस शिंदे, स्नेहसंमेलन अध्यक्षा संगीता भोईर, दाभाडे मॅडम, विजय मोरे सर तसेच प्रमुख उपस्थित यशस्वी माजी विद्यार्थी प्रतिनिधी कैलास मामले, सागर भुईकोट, अजय शिर्के, देवेश निमकर, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष अंकुश घोडविंदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या समारंभात दरवर्षीप्रमाणे यावेळीसुद्धा यशस्वी माजी विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले होते. माजी विद्यार्थी कैलास मावले यांनी आपल्या भाषणातून संस्थेबद्दल ऋण व्यक्त केले. त्यांच्या यशामध्ये संस्थेच्या योगदानाला मान्यता दिली.
माजी विद्यार्थी प्रतिनिधी जे आहेत असे सर्व आणि शिक्षक वृंद, शिक्षकेतर माजी विद्यार्थी प्रतिनिधी जे आहेत असे सर्व आणि शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मित्रांनो, आज मी इथे मला एक आनंद होतोय की मी संस्थेत आणि शाळेत बरेचदा येत असतो, पण आज मी माजी विद्यार्थी म्हणून इथे आल्याने मला जी संधी मिळाली त्याचा मला जास्त आनंद होतोय. कारण संस्थेशी आमचा तिसऱ्या पिढीचा वारसा आहे. म्हणजे माझे आजोबा एकोणीसशे सत्तर ऐंशीच्या साली शाळेचं मला वाटतं रंगारी काम करायचे, पेंटिंगचं काम, पॉलिश काम करायचे आणि त्यावेळीच संस्थेशी जवळीक असल्यामुळे माझे वडील एकोणीसशे ऐंशी साली शाळेत शिपाई म्हणून पदावर रुजू झाले होते. त्यांनी चाळीस वर्षे शाळेमध्ये एक नोकरी केली अभिनव शाळेमध्ये, पण आमचा घरोबा तयार झाला संस्था चालकांशी आणि त्यानंतर तोच वारसा मी पुढे चालवत आहे. आज सुद्धा मी संस्थेशी जोडलेला आहे. संस्था पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी आणि सगळ्यांशी माझे चांगले संबंध आहेत, स्नेहाचे आहेत. त्यामुळे मी सर्व परिवाराशी म्हणजे आजही जुळून आहे, त्यामुळे त्याचा मला आनंद होतोय. आणि विशेष म्हणजे हे सगळं करत असताना मी खडतर प्रवासातून शिक्षण घेत असताना मला संस्थेतून मार्गदर्शन सुद्धा चांगलं मिळालं, शाळेतील शिक्षकांकडून मिळालं. कारण वडील शाळेत असल्यामुळं शाळेत माझं येणं जाणं असायचं आणि त्यामुळेच मी व्यवसायात प्रगती करू शकलो. आज माझं समर्थ कॉम्प्युटर नावाने कर्जतमध्ये एक शॉप आहे. तेरा वर्षे झाली मी माझं स्वतःचं दुकान आणि व्यवसायात प्रगती केले. त्यासोबतच सामाजिक कामाची आवड असल्याने मी पत्रकारिता क्षेत्रात सुद्धा काम करतोय. गेले दोन वर्ष मी पत्रकारिता करत असल्याने आज सकाळ सागर पेपरमध्ये काम करतोय. दैनिक आपले संघर्ष टाइम्समध्ये मी स्वतः माझे युट्यूब चॅनल सुद्धा आहे. हे सगळं सांगण्याचा उद्देश एक आहे की ज्या कला शाखेला की आम्ही ज्यावेळी ऍडमिशन घ्यायचो, आता तसं राहिलं नाहीये, पण कला शाखेचा विद्यार्थी पुढे जात नाही म्हणून कॉमर्सला सायन्सला ऍडमिशन घेणाऱ्यांचा जास्त भर असायचा. पण त्यावेळी आम्ही आर्ट्समध्ये ऍडमिशन घेण्याचा म्हणजे निश्चयच केला की आम्ही कला शाखेतच घ्यायचं. पण कला शाखेतला विद्यार्थी प्रगती करू शकतो हे मी तुम्हाला आज ठणकावून सांगतो. कारण कला शाखेतील विद्यार्थ्याला कला शाखेतील विद्यार्थ्याला दिशा भरपूर असतात. मी आज पत्रकार सुद्धा आहे, मी आज व्यावसायिक सुद्धा आहे आणि आणखी तिसरा एखादा व्यवसाय माझा असू शकतो, कारण मला क्षेत्र भरपूर आहे. कॉमर्स किंवा सायन्स मधून तुम्ही एखाद्या ठराविक दिशेने जाऊ शकता. आर्ट्सचा विद्यार्थी म्हणजे बाकी आर्ट्स आणि हे सायन्स आणि कॉमर्स वाले वाईट मानून घेऊ नका, पण म्हणजे मी कला शाखेचं एवढंच सांगू शकतो, कारण आम्हाला मार्गदर्शन करताना त्यावेळी निकम सर होते, आता मला वाटतं रिटायर झाले, दाभाडे मॅडम, तेव्हा नुकतेच मोरे सर नुकतेच आले होते त्यावेळी. आणि असे सगळ्या शिक्षकांचं आम्हाला मार्गदर्शन लाभलं, आम्ही शिकलो. अभिनव शाळेचं सुद्धा आम्हाला वारसा आहे. शिंदे सर, मी जेव्हा पाचवीत आलो एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली शिंदे सर आले, दोन्ही शिंदे सर म्हणजे आणखी एक विलास शिंदे सर होते, ते इंग्लिशला आम्हाला होते. आणि या सगळ्यांचं आम्हाला मार्गदर्शन, जडणघडण या सगळ्यात आम्ही घडत गेलो. शिक्षक सुद्धा आता चांगल्या उच्च स्तरावर आहेत, प्रगती पण आहे शिक्षकांची. म्हणजे त्यावेळी आम्ही सत्त्याण्णवला शिक्षक सुद्धा आमचे शिक्षक म्हणजे आमच्याकडे आमच्या भागात भाड्याने वगैरे राहणं, चाळीत राहणं, त्यामुळं संस्थेमुळेच बऱ्याच जणांची प्रगती झाली. आमच्या कौटुंबिक जो प्रगती झालेली आहे त्या संस्थेचा हातभार आहे. आज आमच्या आजोबा या ठिकाणी जे काम करत होते बाजारात, तर त्या कामाचं स्थान बघून संस्थेने कुटुंबाला आधार दिला, माझ्या वडिलांना शाळेत नोकरी दिली. त्यामुळे त्यावेळीचे तत्कालीन संस्थाचालक अण्णा आठवले, अण्णा गडकरी आणि नाना वैद्यांचे वडील बाबाराव वैद्य यांनी तळागाळातल्या माणसाला नोकरी देऊन आमच्या कुटुंबाला कुठेतरी उभारी दिली. आणि म्हणून मी आज इथे सामाजिक जीवनात जो वावरतोय त्या संस्थेमुळेच आहे. त्यामुळे आमचं कुटुंब या संस्थेचं आजन्म ऋणी राहील ऋणी राहील. आणि विद्यार्थ्यांना एकच मार्गदर्शन करतो का आपली संस्था ही संस्कार देते म्हणून विद्यार्थी पुढे घडतो. कारण इतके संस्कार म्हणजे आमच्या बरोबरचे विद्यार्थी काही खोपोलीला गेले, काही इतर कॉलेजला गेले, पण त्यांना तिथे संस्कार नाही आहेत म्हणून ते थोडेसे मग डळमळीत होतात, काही वाईट मार्गाने सुद्धा गेले. पण अभिनवचा विद्यार्थी वाईट मार्गाने गेलाय असं सहसा कुठे घडत नाही. म्हणजे मी सुद्धा सामाजिक कार्यात असतो, पोलीस स्टेशनला गुन्हे वगैरे बघत असतो, तर आम्ही अभिनवचा विद्यार्थी गुन्ह्यात अडकलाय किंवा असं कधी म्हणजे वाईट संस्कार नाही. संस्थेचं संस्था गीत मगाशी ऐकलं, ते ऐकून सुद्धा आनंद झाला. आमच्या वेळी सुद्धा जयस्तुते गीत होतं आणि ते आजही सुरू आहे. उलट अधिक सुंदर त्यांनी वाद्यात वगैरे आता आहे. त्यावेळी एवढं काही वाद्य प्रगत नव्हती, पण ते मला आवडलं. आणि वारसा माझ्या घरात असा चालू आहे, माझी मुलगी तिसरीला शिशु मंदिरला शिकत आहे आता, आणि तिने सुद्धा स्पर्धेत भाग घेतला होता आणि जयस्तुते जे गाणं होतं तेव्हा गेले आठ दिवस जयस्तुते गाणं माझ्या घरात वाजतंय. <laughs> त्यामुळे ते संस्था गीत मला चांगलंच लक्षात आहे आणि आनंद वाटतो. धन्यवाद.